पिल्लांना आज भरपूर असा होमवर्क होता. कॉम्पिटिशन आहे ना, चित्रकलेची स्पर्धा. दाखव वर कर, वर वर घेते बघू. असं नाही बाळू. हां हां, लाईन आहे हा, मस्त तुझ्यासारखाच आहे लाईन, छोटासा लाईन. वा वा. <laughs> उशीर झालाय आज भरपूर असं मुलांना अभ्यास होता आज, होमवर्क आणि कॉम्पिटिशन पण आहे. बघ तुझं दाखव ना ऋग्वेद, ऋग्वेद तुझं चित्र दाखव ना. ऋग्वेदचं पण आहे लायनच पण, छावा आहे छावा.
फाटलं.
वा
फाटलं.
वा छावा मस्त. तर मैत्रिणींनो, आजचा व्लॉग भरपूर असा इंटरेस्टिंग होणार आहे, संपूर्ण पहा. तर मैत्रिणींनो, आज आहे भाचीचं कुंकू. तर आज आज आम्ही जाणार आहोत कुंकवाला. तर आरोम भाऊच्या माळ्यामध्ये आलेलो आहोत आणि सगळेजण एकत्र मिळून आम्ही जाणार आहोत कुंकवाच्या कार्यक्रमाला. हे असं ववलं ना मी, मला आवडलं ते म्हणले असं डबल याचं चांगलं
पण मग ते वरचं काढलं तर जशी क सुशिक्षित.
नाही. आता हे हे डेली यूजला आहे, हे आता कुठं जायला यायला आहे,
हां.
काही कार्यक्रम असला तरच घालायचं. हे डेली यूजसाठी होईल ना आता, हे की नाही, रोज वापरायला.
हा मग काय.
नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आलेले आहे भाऊरायाच्या मळ्यात आणि आज आता आम्ही चाललो आहे एका कार्यक्रमाला. तर आता बहीण पण आलेली आहे. तर चार वाजता कार्यक्रम आहे, मावस भावाच्या मुलीची हळद, कुंकू हळद सगळं आहे आणि उद्या आहे लग्न. तर आता स्वतः आवरती तोपर्यंत भाऊरायाच्या शेताला चक्कर मारून येऊ. तर चला आता माझ्याबरोबर तुम्हाला घेऊन जाते चक्कर मारायला. हो <laughs> थांब तुझ्याकडनं. छान असं पावसाचं वातावरण झालंय. चला आता पुरी आवरीत येत तोपर्यंत चक्कर मारून येऊ. एवढ्यात तुम्ही पण म्हणतात म्हणता आणि भाऊरायाच्या मळ्यातला व्हिडिओ चालला नाही, हाय का नाही? खूप दिवस झाले आम्ही आलोच नव्हतो भाऊरायाच्या मळ्यात. तर दोन बहिणी आहेत, त्या उद्या येणार आहेत लग्नाला. पण मग आमचा झेंडा सगळ्यांच्या पुढं असतो, दोघींचा. <laughs> आमचा झेंडा सगळ्यांच्या पुढं असतो. मस्त कपाशी आली हा, सगळीकडेच यंदा भारी कपाशी आहे. वातावरण पण मस्त आहे.
हा चांगली झाली आता.
हम्म.
त्यांनी पावसातच लावली होती. तुम्हाला दाखवते आता भाऊरायाची किती कपाशी. हे पहा आता पूर्ण त्या लिंबाचं झाड दिसतंय ना, नऊ एकर कपाशी आहे ना त्या लिंबाच्या झाडापर्यंत. इकडं पण आणि इकडं पण शेवट तिकडं, म्हणजे नऊ नऊ एकर कपाशी झाली त्याची. एवढ्या जागेत फक्त कोबी. ही जांभळीचं झाड तुटलं काय नो, वाऱ्याने पडलं वाटतं ग बाय.
हम्म वाऱ्याने पडलं.
यंदा तर जांभळच नाही खायला भेटले बाई.
हम्म.
हं? मस्त पाते लागली. ठीक आहे,
नाही ते सगळं परत ते करून टाकलं.
सुरुवातीच्या कपाशा आहे ना त्याला पाते लागली मस्त. हं?
तिथं म्हणून सगळं गबाळ झालं परत.
हा असं जागा ठेवलेली काढायला आलेली दिसतोय खूप.
काय काय काढलंय, बरंच काढलंय.
काढलाय काय काय हम्म गवत लई होती तर, लईच गवत.
पावसामुळे त्याच्यात हे पडलं सगळं.
हम्म आत्ता कपाशा सणा सण वाढून ये ना वेचायला येत्या. चालले ते एका मागं एक. <laughs> नाही अगं पावसाने काय होतं, थोडं जरी त्याला खत पाणी पडलं का लई मोठं होतं गवत.
हम्म.
तेव्हाच पाय घसरू राहिलेत बाई.
लय असं मावा
मावा आहे का?
औषध मारलंय.
चालूच येतं औषधं दिवसभर त्याच्यातच येतं बापलेक. बरे शेतकऱ्यांना कष्टाशिवाय पर्यायच नाही. जे फक्त शेतीच करते आहे का नाही, कष्टाशिवाय पर्यायच नाही. तुमच्या कपाशीत आहे बाई अजिबात गवत नाही.
नाही नाही,
तुमचे रानच तसे आहेत अगं.
आम्ही स्वच्छ ठेवतो, छोटं छोटं गवत असलं तर.
तुमचे रान आहे ना मुळंच म्हणजे गवतच नाही तर खालून असतो पानाला मवा.
हम्म. आता नाही बघ ना, ते मा औषध मारलं ना.
हम्म हम्म क्लीन आहे आता मस्त.
लय बघ.
मला पण किती दिवस झाले जरा लई याच्या वेळेस आली होती <clears throat> पुण्यतिथीला, त्याच्यावर कुठे येणं झालं परत.
हम्म. हा हा
वांग्याचे झाड आहे का नाही? वांगे आहेत त्याला.
हा, किती मोठे मोठे बघ ना.
हा ना, नेतात का नाही काय नाही.
पिवळं वांग लय यायला नाही.
किडकं दिसतंय, किडके.
नाही दिसून राहिलं ते वांगे.
जांभळं खायला यायचं होतं बाई, यंदात काही जांभळं नाही भेटले. प्राजून किती वेळा फोन केला, जांभळं संपायला आले या.
हम्म.
कशाचं बाई,
आम्ही खाल्ली आमची जांभळीची.
तुमचे भारी असतील जांभळं.
हम्म, मोठी आहे.
आम्हाला यंदा खायलाच नाही भेटले जांभळं.
उशिरा लावली काय त्यांनी मुगाडी हे करून.
हा ते मुगाडे काढून मग लावली ना, त्याच्यामुळे मग बारीक आहे ती.
आमच्या याच्यापेक्षा मोठी आहे याच्यापेक्षा.
खुरपली असेल तरी एकदा एकदा.
हम्म.
सगळीकडं कपाशी आहे, ठीक आहे ना. ज्यावेळेस मावशी होती ना आमची त्यावेळेस आहे ना आम्ही कायम राहायचो आहे ना ग, मावशीकडे जायचो, रक्षाबंधनला जायचो, सुट्टीला जायचो लहानपणी.
हा, मावशीकडे सुट्टीला.
पण आता मावशी वारलेला सात आठ वर्ष झाली आणि आता मावशी गेल्यापासून आहे ना आम्ही जास्त जातच नाही तिकडं मावस भावाकडं. आणि आता पण जर मावशी असती ना तर आम्ही दोन तीन दिवस अगोदरच लग्नाला गेलो असतो. इतका फरक पडतो मावशी असल्यावर. आणि मावस भावजाई पण सगळ्यात चांगले आहेत, पण मावशी मामा हे आपले प्रेमाचे असतात, हे की नाही,
हा हा हा
प्रेमाचे असतात आणि आपले वाटतात. त्यांनी काही जरी आपल्याला दिलं नाही तरी पण ते आपले वाटतात, कारण लहानपणापासून त्यांनी आपल्याला सांभाळलेलं असतं. तर आता आज आम्ही जाणार आहोत हळदीला, पण परत मागं येणार आहोत हळद बिळद झाल्यावर, आणि उद्या परत लग्नाला जाणार आहोत. पुरींचा मेकअप होतोय तोवर म्हणलं चला चक्कर मारू. तर मस्त अशी भाऊरायाची कपाशी आलेली आहे. तुम्हाला माहिती आहे आम्ही दोघे आल्यावर काय चक्कर मारल्याशिवाय जातच नाही कधी.
हा, मारावंच लागते चक्कर.
आमच्या भाऊराय सुद्धा डायलॉग पाठ झालेत. चला तर मंडळी आज आलोय भाऊरायाच्या शेतामध्ये. <laughs> आताच हसत होता. <laughs>
आत्ताच म्हणलं चल कपाशीच शूटिंग काढायला.
चल शूटिंग काढायला चला तर मंडळी आज भाऊरायाच्या शेतामध्ये.
हं.
म्हणलं बरं झालं डायलॉग पाठ झाले तुझ्या पण. <laughs> लय मज्जा आहे.
आणखी लिंबाला असंच यायला लागलं.
ते इकडून आहे बघ, खाली पण आहे तिकडं.
हम्म.
पिवळे झालेत ना. मी पण गोड लिंबाचं लोणचं टाकलं एक रेसिपी, तिखट करीन म्हणले पण वेळच नाही भेटला.
गोड केलंय ना.
हम्म. इकडच्या बाजूने इथं ते पिवळे किती
असं लई असं
खाली खाली गळालेलं आहे एक.
लागली
मैत्रिणींनो तुमच्याकडं पण लिंबोणीचं झाड असेल ना आणि त्याला जर लिंब येत नसले ना तर एक उपाय करायचा. खिळा असतो ना, एक मोठा खिळा आहे ना, लिंबोणीच्या खोडाला ठोकायचा. तर त्याला काय काय लोह काही कमी पडत असेल ना, काहीतरी कमी पडतं लिंबोणीला, त्याच्यामुळे आहे ना त्याला लिंब येत नाही.
कुरळ लोह.
पण मग ह्या लिंबोणीला तसंच झालं होतं, लिंबच येत नव्हते, पण मग एक खिळा ठोकला ना तर आता इतके लिंब लागलेत ह्या लिंबोणीला, भरपूर लिंब आले तिला. यंदाच्या वर्षी लईच आले जास्त,
पुढच्या वर्षी अजून येते आता.
पुढच्या वर्षी जास्त येते ना आता. चला आता चाललो घरी. सतीश त्यांचा आवडला आवरला असं ना आता. <laughs> वाघ आहे कसं बघतोय, ब- भोकत नाही आपल्याला पण.
हा
हा वाघ आहे ओळखीतोय बरोबर, भोकत नाही आपल्याला.
हम्म. मग तू चांगलं लक्ष ठेवतात वासावर.
हम्म. ऋग्वेद ऋषांग म्हणत होते, अक्का तू चालली का आता, तिकडंच थांबणार आहे का?
हम्म. तू म्हणायचं नाही एक दिवस थांबणार आहे.
म्हणलं तिकडं तिकडं नाही थांबणार म्हणलं, आता तुम्ही या उद्या लग्नाला.
हम्म. तेलवाडीवरून
एवढंच नाही बरं का माझ्याकडं माझ्याकडं आता पाच सहा कलरचे झाले. ही लईच लाल भडक कलर आहे.
तू आता जरी नेलं तरी जमन. असंच मा मी लावलं केलेलं.
हां
माझं पहिलं पाच पाकळ्याचं होतं ना, आता जास्त गुच्छ बनवले.
हां, लईच लाल भडक कलर आहे. आवरलं का पाटील? आवरलं का? चला चला.
पिवळी एकदम साधी साडी.
आमच्या हिरोईनचं आवरलं का नाही अजून?
ही आणली, ही ही घेतली काधीची.
आवरा मुलींनो.
मी म्हणलं एखादी पिशवी घेतली तर काय चाललं ना.
हो पिशवी घ्या ना, मग त्यातली काढून घेते मी.
हा
नको बाबा, गबा नको.
बाबा तुला लावायची का?
हे कलर कलर छान मी लावले का कस लावणार आहे?
कलर मस्त आहे ना.
हं. कशी नखपालीस लावी ती बघ ना मोठ्या आत्याला.
हा.
तिला वर वावळणी तेव्हा बघ ना, तिचंच नट्टपट्ट चाललाय त्या नवरदेवाच्या ऐवजी.
मग मग माझी भाची मला किती जीव लावती जरा.
नाही बघ ना, मोठी मोठ्या आत्याला जीव लावते ती.
तू बारावीला होती तेव्हा चालत होती.
हा, म्हणलं शांत करतो. काही कधी चालत होतं रे हॉटेल
हॅलो, बोल ना. कोण बोलतोय?
ए चला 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 चला.
काही चेष्टा करतो उगाच.
कोण? चल पुढं हो बाजूला. चला वहिनी, चला पुढं.
आईला माझी पोरगी आहे बरं का मध्ये.
हा
माझी पोरगी.
हा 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 सगळ्यात भारी श्यामाने केलं भाऊ. अरे वा.
तर या कार्यक्रमामध्ये मामांच्या मुली, मावशीच्या मुली आणि भाऊजया सर्व सर्वजणी भेटल्या ना आम्ही खूप दंगा मस्ती आणि स्वतःचेच रील काढत बसतो. तर अशा पद्धतीने हा कार्यक्रम साजरा झालेला आहे. तर नवरदेव नवरी पण छान असं एंगेजमेंट झाली, ring ceremony झाली. तर चला, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा.